आपल्या कांद्याला 3.5 महिने झाले आहेत. कांदा आता बऱ्यापैकी मोठा झालेला आहे, आपण पाहू शकता. अशा प्रकारचा कांदा झालेला आहे. 3.5 महिन्याचा कांदा आहे. हा पेरलेला कांदा आहे. पावसाळी कांदा असल्यामुळे पावसाळ्यात वाहून गेल्यामुळे असा प्रॉब्लेम झालेला आहे. पेरलेल्या कांद्याचा असा प्रॉब्लेम येतो. नंतर ज्या ठिकाणी दाट झालेला आहे त्या ठिकाणी कांदे लहान दिसत आहेत, काही ठिकाणी मोठे आहेत. शक्यतो कांद्याला ठिबक केलेलं चांगलं. रेन पाईपानं एवढा कांदा पोसत नाही. जर तुमची जमीन उथळ असेल, पाणी एक साईडनं जर वाहून जात असेल तर नंतर खूप प्रॉब्लेम येतो. शेवग्याला चांगल्यापैकी फुल सेटिंग झाली आहे, आपण पाहू शकतो. 1 एकर शेवगा आहे आपला. असे फुल सेटिंग झाले आहे शेवग्याची, पाहू शकतात. त्यात आपण आंतरपीक कांदा घेतला होता. सावलीमुळे बी बराच प्रॉब्लेम येतो, झाडाच्या सावलीमुळे. पण कांद्याला ठिबक केलेलं कधीही चांगलं, त्यावेळेस कांद्याची वाढ चांगल्यापैकी होऊ शकते, होते. हे असे काही झाड आहेत, त्या झाडांना फुल सेटिंग खूप चांगल्या प्रमाणात झाली आहे. हे झाडात थोडा वेगळाच पलीकडे सुद्धा पाहू शकता तुम्ही. पावसाळ्यात फुल सेटिंग राहत नाही, हे असं होतं. तुम्ही कमेंट करून सांगू शकतात की आपल्या शेवगा पिकामध्ये आणि कांदा पिकामध्ये काही तुमच्या काही कमेंट असतील तर.